बेकायदा मासेमारीच्या विरोधात आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी पारंपरिक मच्छीमार कृती समितीचे काही पदाधिकारी आहेत. सर, काय सांगाल? आपण एसआयटी चौकशीची मागणी केली, नेमकं काय प्रकरण?
प्रकरण असं आहे की आज पालघर जिल्ह्याच्या सागरी हद्दीत जवळपास पंधराशे पर्सिन बोटी आणि त्याच्यासोबत सातशे ते आठशे एलईडी दिव्यांनी मासेमारी करणाऱ्या बोटींचा धुमाकूळ चालू आहे. या एवढ्या बोटी आहेत पण एकाकडेही रीतसर परवाना नाहीये आणि सगळं काही बेकायदेशीरपणे सुरू आहे. आणि या बेकायदेशीर मासेमारीला शासनाकडून अनुदानित डिझेल दिलं जातं. जवळपास दोन हजार सोळा पासूनचा हा प्रकार सुरू आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत या अवैध मासेमारीच्या माध्यमातून हजारो कोटींची सरकारी तिजोरीची लूट ही पर्सिन लॉबी आणि मत्स्य खात्यातले जे अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की संपूर्ण प्रकारा प्रकाराची विशेष तपास पथक स्थापन करून याची चौकशी करावी.
एलईडी आणि परिसर मासेमारीला बंदी आहे तरी ते मोठ्या प्रमाणात तिथे चा- सुरू केले, याला नेमकं कोणाचं संरक्षण आहे?
याला मत्स्य खात्यातील अधिकाऱ्यांचं संरक्षण आहे. स्पेशली मत्स्य आयुक्त जे आहेत किशोर तावडे हे स्वतः करंजा बंदरात जाऊन तिथल्या पर्सिन अवैध मासेमारीच्या साहित्य असलेल्या बोटींची पाहणी करतात, पण त्यांच्यावर काहीच कारवाई करत नाहीयेत. करंजाचे परवाना अधिकारी आहेत, अलिबागचे सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त संजय पाटील आहेत, हे सगळे लोक. त्याचप्रमाणे आयुक्त कार्यालयात महेश देवरे नावाचा एक अधिकारी आहे, सह आयुक्त. हे सगळे अधिकारी या अशा अवैध मासेमारीला अप्रत्यक्ष प्रोत्साहन देत आहेत.
हा, आपण आंदोलन करणार आहात, आपल्या मागण्या काय, मुख्य मागण्या काय?
आमची मुख्य मागणी हीच आहे की दोन हजार सोळा पासून जी सरकारी तिजोरीची लूट झालेली आहे त्याची एसआयटी स्थापन करून त्याची चौकशी करावी. त्याचप्रमाणे ज्या बेकायदेशीररित्या बोटी पालघर पालघर जिल्ह्याच्या सागरी हद्दीत येत आहेत त्यांना ताबडतोब बंद करावं.
अ, नितेश राणे आपले मत्स्यमंत्री आहेत, त्यांच्याकडून काय मागणी असेल?
वस्तुतः नितेश राणे मत्स्यमंत्री आहेत, त्यांच्याकडून आमच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या, कारण ते जेव्हा मंत्री नव्हते तेव्हा ते कोकणामध्ये पारंपरिक मच्छीमारांची बाजू घ्यायचे. पारंपरिक मच्छीमारांसाठी त्यांनी एकदा अधिकाऱ्यांवर बांगडाफेक आंदोलन देखील केलेलं आहे. त्यामुळे आमच्या खूप मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडून होत्या, पण दुर्दैवाने सांगावं लागत आहे की तेही आता पारंपरिक मच्छीमारांकडे दुर्लक्ष करत आहेत असं आम्हाला दिसतंय.
आपलं आंदोलन कधी होणार आहे आणि अ, किती कृती समिती याच्यात अ, सामील होणार?
आम्ही आता बघतो ह्यानंतर सरकार काय भूमिका घेतं, अधिकारी काय भूमिका घेतात. जर अपेक्षित परिणाम आम्हाला दिसला नाही तर आम्ही निश्चितच आंदोलनाच्या आंदोलनाचा मार्ग पत्करू. अगदी कफ परेड पासून ते आमच्या डहाणूच्या जाईपर्यंत जेवढे लाखो मच्छीमार आहेत त्या सगळ्या मच्छीमारांना एकत्र करून आम्ही आझाद मैदानात आंदोलन करू.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत करण्यासाठी. तर हे होते पारंपरिक मच्छीमार कृती समितीचे पदाधिकारी, ज्यांनी सांगितले की आमच्या मागण्या मान्य नाही झालं तर येत्या काही दिवसात आम्ही आझाद मैदानात कफ परेड ते आझाद मैदानापर्यंत आम्ही आंदोलन करू. रिजन सभा Singh, star Maharashtra news, Mumbai.